निफाड पंचायत समितीची मालक मालक, निफाड महसूल कार्यालयाची मालक मालक, निफाड पोलीस स्टेशनची मालक मालक, निफाड पंचायत समितीची मालक मालक, अरे निफाड भूमी अभिलेख कार्यालयाची मालक मालक, मालक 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 मालक.
प्रश्न आहे प्रश्न ग्रा त्यांचे गावाचे प्रश्न.
हा प्रश्न सांगा, तुमच्या गावातले काय काय प्रश्न अजून सांगा.
गावात आहे ना खूप पाणी आहे आणि त्या पाण्यावरून लहान लहान पोरं येतात. शेवळ आलेलं आहे ते, त्याच्यावरून पोरं सरकतात.
हं,
सिम्पे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरनं कॅनलचं एक्स्ट्रा पाणी तुमच्या गावातनं सारखं वाहतं, त्यामुळे त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर शेवाळ तयार झालेलं आहे, त्यामुळे लहान मुलं रोज सटकून पडतायत
हो, सारखं
हं,
पाहुणे
आणि त्यांना दुसरा पर्यायी रस्ता नाहीये.
हं.
ही पहिली समस्या आहे तुमची.
पहिली समस्या.
तक्रार कोणाकडे करायची आहे?
ती ग्रामपंचायतच करावं लागेल,
तर ग्रामपंचायत,
हा, ग्रामसेवकांना काय सांगाल?
ग्रामपंचायतला करावं लागेल ना.
ग्रामसेवक,
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला आमचा ग्रामीण भागातला माणूस गरम सेवक म्हणतो. काय गरम सेवक?
ग्रामसेवक
कारण तुम्ही आहे ना पैसे घेऊन गरम होत राहता गावामध्ये. तर ग्रामसेवक साहेब, नाव काय त्यांचं?
नाव काय मॅडम?
नाव
ग्रामसेवकाचं नाव काय?
मॅडम येऊ
हा ग्रामसेवक, ग्रामसेवक मॅडम, कामासाठी आहात आपण, फक्त काम करा प्लीज. आणि मी महिला आहे म्हणून डिंगोरे पिटत फिरू नका. महिला काय आणि पुरुष काय, आम्हाला सगळे आम्हाला सगळे, कारण पगार सुद्धा, अधिकार सुरका, अरे अधिकार सुद्धा, त्यामुळे मी महिला आहे वगैरे असं कोणी काही म्हणायचं नाही. आणि ते विनयभंग आणि तीनशे त्रेपन्न वगैरे नादाला लागू नका, तुम्ही चुकीचे कायदे वापरू नका. आणि गप गुमान रामपूर आणि नैतळ्याचे काम आम्हाला येत्या पंधरा दिवसात जर पूर्ण झालेले दिसले नाही मॅडम, आम्ही तुमच्या कार्यालयावर येणार. मग गाठ निर्भय महाराष्ट्र पार्टीशी आहे.
पार्टी नाही, प्रश्न सांगा अजून काय काय
वंदे मातरम. अजून कोणते प्रश्न आहे गावात?
काय बाबा?
मॅडम, मी पंधरा ऑगस्ट दिवशी आलो होतो, तर तुम्ही कोणतरी माणूस पाठवणार होते ते बल्ब फिट करायला, कोणीच आलं नाही. याचं कारण काय नेमकं?
मंदिरात
हं?
हं.
स्मशा स्मशानभूमीमध्ये.
स्मशानभूमी कमीत कमी चार ते पाच वर्षापासून अंधारात आहे रामपूरची. हो, अंधार आहे, चार
स्मशानभूमीमध्ये अंधार आहे चार पाच वर्षापासून.
हो, नाही नाही पंधरा ऑगस्ट दिवशी मी गेलो होतो तिथं, तर ते म्हणे तुमच्याकडे एक माणूस येऊ राहिला.
ते पाच वर्षापासून अंधार आहे. पूर्ण रामपूरमध्ये पूर्ण पाणी पाणी, पाय द्यायला सुद्धा जागा नाही सध्या.
ग्रामपंचायतचा निधी येत नाही आम्हाला.
ग्रामपंचायतचा.
निधी ग्रामपंचायतची कामं होत नाही, कोणत्याच प्रकारचा निधी येत नाही.
ग्रामपंचायतीचा निधी आहे.
गावात ते खूप घाण आहे, दुर्गंधी आहे खूप म्हणजे.
त्यांना ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत त्यांना स्वतंत्र करून पाहिजे याविषयी.
हा, आज मुख्य आम्ही आम्हाला वेगळं व्हायचंय, आम्हाला वायली व्हायचंय, वायली.
मोबाईल निघायचे.
हा, आम्हाला वायली निघायचंय, आम्हाला दोन चुली लागत आहे, आम्हाला त्या नैताळे ग्रामपंचायतीत राहायचं नाही.
नाही.
तर स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढण्यासाठी हे रामपूरचे लोक आलेले आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीच्याच वाट्याला हे यांना वाटे करून द्यायचं काम आलेले. तर तहसीलदारांना आमची विनंती आहे, तहसीलदारांकडे नाही आहे, ग्रुप ग्रामपंचायतीचं पंचायत समितीकडे काम आहे का?
Panchayat C O
हो हो हो.
हा,
Z P C O
झेडपीचे सीईओ त्यांच्याकडनं सेपरेट होईल काय? तर हा, तर ती प्रोसिजर आम्हाला माहिती नाही आहे.
ती प्रोसिजर आपल्याला बघावी लागेल सर काय.
तर सीईओ साहेब जे आहेत ना त्यांना सॅल्यूट आहे आपला. आता आम्हाला असं झालेलं आहे, आनंदाचं भरतं आलेलं आहे आम्हाला. सीईओ साहेब जे आहेत ओमकार पवार, एकदम डॅशिंग, हँडसम आणि यंग माणूस आहे एकदम, आणि दणादण काम करण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे उद्या आम्ही आनंदाने नाचत नाचत जाऊन तुमच्या रामपूरची ग्रामपंचायत जी आहे ना त्याला सेपरेट करण्यासाठी, नैताळे आणि राम रामपूर यांना सेपरेट करण्यासाठी पहिली पहिला अर्ज उद्याची उद्या आम्ही देऊन टाकतो.
तेवढी सेपरेट झाली ना सर, सगळे गाव गाव तुमच्या मागे
हा हा
तुमच्या मागे उभं राहील.
सर्व गाव.
आणि नाही झाली सेपरेट तर माझ्या विरोधात जाईल.
नाही, विरोधात नाही जाणार, पण तुम्ही आमच्यासाठी तुम्ही तुम्ही आमच्यासाठी देव माणूस राहतील.
मला दम देऊ राहिले, ब्लॅकमेल करू राहिले, ब्लॅकमेल करू राहिले का मला? टोप्या घालून टोप्या घालून मलाच ब्लॅकमेल करू राहिले.
नाही, तुम्ही आमच्यासाठी देव माणूस राहील, कारण आमच्या गावात कुठल्याही प्रकारचा विकासच नाही, काहीच विकास नाही.
लहान पोरग आहे अजून, थोडं समजून घ्यायचं तुम्ही पण.
काही नाही, आमचा शब्द आहे तुम्हाला, निर्भय महाराष्ट्र पार्टी तुमच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला नैताळे आणि रामपूर ही ग्रुप ग्रामपंचायत सेपरेट करून देईल आणि रामपूरचा विकास मग तुम्ही यंग ब्रिगेडनी तुमच्या नेतृत्वाखाली करायचा आहे. त्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. वंदे मातरम. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मालक मालक, अरे या देशाची मालक मालक, मालक मालक, वंदे मातरम. वंदे मातरम.